लफडे अन ब्लॅकमेल तीन वर्षापासून ज्या तरुणीने दहा लाख वसूल केले ती पत्नीच निघाली कधी कोणासोबत कोण करेल हे आजच्या धकाधकीच्या जीवनात सांगू शकत नाही अनेकदा आपल्याच वडिलांकडून पैसे काढण्यासाठी स्वतःला किडनॅप करून घेतल्याचे वृत्त येत असते आधीच फसवाफसवी करून लग्न केलेल्या एका महिलेने आपल्याच पतीकडून दहा लाख उकळल्याचा प्रकार समोर आला आहे एका तरुणीने इन्स्टावर आनंद नावाच्या तरुणाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले तिने त्याच्यावर दबाव टाकून मंदिरात ते लग्न केले इथवर सगळे ठीक होते परंतु ही जबरदस्तीने बनलेली पत्नी पुढची निघाली तिने आनंदच्या नावे फेसबुकवर खोटा आयडी बनविला त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी तिने काही खासगी फोटो देखील त्यावर पोस्ट केले याद्वारे ती आनंदकडून तीन वर्षे पैसे उखळली होती हा आनंदचा फेक आय डी कोणी तयार केला हे काही केल्या समजत नव्हते त्या आय डी वर तिचे नको नको ते फोटो पोस्ट केले जात होते आनंद ते हटविण्यासाठी पैसे देत होता ज्या व्यक्तीला देत होता तो कोण आहे हे काहीही आनंदला कळत नव्हते अशा प्रकारे आनंद दहा लाखांना लोबाडला गेला होता अखेर आनंदे ही गोष्ट आपल्या मामे भावाला सांगितली त्याने फरिया पोलीस ठाण्यात सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये तक्रार दिली आनंद आणि श्वेता चौधरी यांची इन्स्टावर ओळख झाली होती पुढे तिने त्याच्यावर दबाव टाकून लग्न केले होते या फसवणुकीचा अनुभव असल्याने आनंदची पत्नी असलेली श्वेता हिच्यावर संशय होता हे प्रकरण दोन हजार तेवीसमध्ये सी आय डीकडे आले त्यांनी फेसबुकच्या अमेरिकेतील मुख्यालयातून फेसबुक आय डीचा आय पी ॲड्रेस मागविला होता तो आता आला आहे हा आय डी श्वेताच्याच नावाने रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरून तयार करण्यात आल्याचे फेसबुकने पोलिसांना स्पष्ट केले